शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर आता शेतकऱ्यांना आता तुमचं जर या यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला पाच वर्ष मिळणार नाही कोणत्याच योजनेचा लाभ. तर त्यामध्ये पी एम किसान योजना असो, नमो शेतकरी असो, जे की शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, त्याचप्रमाणे प्रधानमंत्री पीक विमा योजना असो, तर प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेत सहभागी होणाऱ्या राज्यातील सरकारने महत्त्वाच्या यामध्ये बदल केलेला आहे. त्याचप्रमाणे ई पीक पाहणी अर्थात लागवड केलेल्या पिकाची नोंदणी बंधनकारक करण्यात आलेली असून ज्या शेतकऱ्यांनी इथं पीक पाहणीची नोंदणी केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांचा पीक विमा इथं डायरेक्ट इथं रद्द करण्यात येईल. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना काळ्या यादीत टाकून पुढील पाच वर्ष कृषी विभागाच्या एकही योजनेचा लाभ या शेतकऱ्यांना इथं मिळणार नाही. तर आता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे इथं बंधनकारक झालेली आहे. सहभागी अंतिम मुदत जे की एकतीस जुलै असून जे की तुम्हाला इथं तुम्हाला जे काही तुम्हाला एक कार्ड काढण्यास सांगण्यात आलेलं होतं, जे की फार्मर I D card, ते कार्ड काढणेसुद्धा बंधनकारक आहे. तुम्हाला हे दोन गोष्टी जर तुमच्याकडे नसेल, त्याचप्रमाणे तुम्ही जर ई पीक पाहणी आणि फार्मर I D card काढलेलं नसेल तर तुम्हाला एकूण पाच वर्षांमध्ये कोणत्याही योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर इथं तुम्हाला विमा हप्ता कमी क कसा भरावा लागेल. खरीप हंगामातील कांदा व कापूस या नगदी पिकासाठी पाच टक्के विमा हप्ता असेल. उर्वरित अधिसूचना पीक विमाचा हप्ता दोन टक्के असेल. मात्र हा हप्ता विमा कंपन्यांनी संभाव्य नुकसान भरपाईचा धोका लक्षात घेऊन कमी केलेला आहे. म्हणजे कापसासाठी जास्त पैसे तुम्हाला इथं मोजावे लागत होते पहिले, तर आता त्याचा दर इथं कमी केलेला आहे. सुमारे अठरा जिल्ह्यात काही पिकांसाठी हा हप्ता पाव ते एक टक्क्याच्या आत भरावा लागणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना विमा कमी भरावा लागणार. या भरपाईपोटी आता शेतकऱ्यांना तक्रारसुद्धा इथं नोंदवायची आहे. तक्रार कशा पद्धतीने नोंदवायची आहे पीक विम्याची, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पाहिजा. त्यानंतर इथं तफावत आढळल्यास विमा हप्ता होणार जप्त. म्हणजे यामध्ये ई पीक पाहणी यामध्ये केली जर नसेल, त्याचप्रमाणे यामध्ये जर काही चुकीची माहिती, त्याचप्रमाणे तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली नसेल, विमा काढताना अन्य बनावटी, त्याचप्रमाणे म्हणजे पीक विमा फॉर्म भरताना चुकीच्या पद्धतीने माहिती तर भरलेली आहे, तर अशांचे त्याचप्रमाणे इथं जर तुमचं ओळखपत्र म्हणजे तुमचं फार्मर I D card नसेल तरी तरीसुद्धा तुमचे पैसे तर वापस केले जातील, म्हणजे वापस घेतले जातील. त्यामध्ये खरीप असो, रब्बी असो, तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. ज्यांनी कोणी फार्मर I D card काढलेलं नसेल व पीक विमा फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, ई पीक पाहणीमध्ये कोणता मोठा बदल झालेला आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितलेले नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला जाऊन बघा. Thank you.